नमस्कार, डी I G न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्ह्यातली मोठी बातमी. बासष्ट वर्षांचे बहुजन समाज पक्षाच्या नेते अनिल रामटेके सकाळी सहा वाजल्यापासून प्रचारात सक्रिय. आता बातमी विस्तारपूर्वक. महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सध्या सर्वच उमेदवार आपापली ताकद पणाला लावताना दिसत आहेत. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना सर्वच पक्षांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे प्रभागात मतदारांना आकर्षित करण्यासाठी सभा, प्रचार, भाषणांचा धाका पाहायला मिळतो आहे. पण याच दरम्यान चंद्रपूर जिल्ह्यातून एक वेगळाच आणि लक्षवेधी प्रकार समोर आला आहे. महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक सतरा मधून बहुजन समाज पक्षाचे उमेदवार अनिल रामटेके. पण प्रश्न असा आहे, कोण आहेत अनिल रामटेके? अनिल रामटेके हे बहुजन समाज पक्षाचे नेते आहेत, जे या प्रभागातून आतापर्यंत दोन वेळा निवडून आलेले आहेत. आपल्या प्रभागात ठोस कामगिरी, शहरात अण्णा भाऊ साठे दलित वस्ती विकास निधीचा प्रभावी वापर आणि प्रभागाला सुसज्ज व प्रगत करण्याचं काम करणारा हा आंबेडकरी चळवळीचा खंदा कार्यकर्ता आहे. विशेष बाब म्हणजे बासष्ट वर्षांचे असूनही अनिल रामटेके सकाळी ठीक सहा वाजल्यापासून सायंकाळपर्यंत प्रचारात तळपत आहेत. रस्त्यावर उतरून घरोघरी भेटी देत, सभांमधून ठाम आणि परखड भाषण करत ते मतदारांशी थेट संवाद साधताना दिसत आहेत. खरंच वय नाही तर जिद्द महत्वाची असते, याचं जिवंत उदाहरण म्हणजे बीएसपी नेते अनिल रामटेके.
या प्रभागाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, प्रभाग क्रमांक सतरा. जरी का आम्ही प्रचारासाठी लवकरात लवकर उठून आमच्या समाजाच्या लोकांपर्यंत पोहोचलो नाही, तर माझा जो आंबेडकर नगर प्रभाग आहे हा अतिशय गरीब गोल गरिबाचा प्रभाग आहे आणि या प्रभागातील लोक दहा वाजता आपापल्या कामाला जातात, म्हणून आम्हाला सकाळी सात वाजतापासून हा प्रचार आम्हाला नेहमी घ्यावा लागते ना आम्ही घेत राहू. आता साठ वर्षानंतर ऊर्जा म्हणजे आपल्याला चळवळी चालवायच्या आहेत, काम करायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांचा आशीर्वादसुद्धा भेटते. म्हणून या साठ बासष्ट वर्षाच्या वयामध्ये बी मी सकाळी पाच वाजता सहा वाजता उठून प्रभागात फिरत असतो. मी आणि ही माझ्यासोबत जी महिला गटातून जी मुलगी आहे, हे इस्तिबाबाई, हे लालपेठमधून आहे आणि हिनेसुद्धा बी एस पीच्या तिकीटवर उभं आहे. जनतेला हा एक हे देतो की आश्वासन देतो की या पोरीलासुद्धा माझ्याबरोबर निवडणुकीमध्ये निवडून आणावं, हेच माझी समक्ष इच्छा.